आज डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ नाभिक समाजाचा मेळावा संपन्न झाला. काय सांगाल, कसे कसा रिस्पॉन्स?
डॉक्टर शिवाजी काळगे यांनी प्रचारामध्ये प्रचंड आघाडी घेतलेली आहे आणि सामान्य माणसं यांनी ही उमेदवारी उचलून धरलेली आहे. त्यांना तळागाळातून पाठिंबा मिळतोय आणि आज विशेषतः नाभिक समाजाच्या बांधवांनी जिल्हाभरातून ते इथं आले आणि डॉक्टर शिवाजी काळगे यांना त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि नाभिक समाजच नव्हे तर बारा बलुतेदार हा जो गावगाडा असतो आपला, त्यांनी देखील डॉक्टर शिवाजी काळगे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळं त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यातून हेच लक्षात येतं की समाजामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या विरोधामध्ये आक्रोश आहे आणि तो आक्रोश आता लोक प्रकट करतायत आणि मतदानाच्या दिवशी मतपेटीतून तो प्रकट होईल असा मला विश्वास आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.